जागतिक बौद्ध धम्म पंचरंगी धम्म ध्वजा दिनाच्या निमित्ताने पूजनीय भदंत पय्यांबोधी थेरो यांनी अनुयायास केले आवाहन.
सर्वांनी 8 जानेवारी 2024 रोजी पंचरंगी जागतिक धम्मध्वज दिनाच्या निमित्ताने आपण नांदेडमध्ये किंवा श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथून 139 फूट पंचरंगी महाधम्मध्वज महापदयात्रा ठीक 7 वाजता तिथून निघणार आहे आणि पासदगाव मार्ग, नेरली फाटा, भावसार चौक, तरोडा नाका, राज कॉर्नर मार्गे महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यापासून तथागत भगवान बुद्धाच्या नियोजित जागा व शिवाजीनगर मार्गे कला मंदिरपासून थेट बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ म्हणजे त्या महाधम्मध्वज महापद यात्रेचा समारोप त्या ठिकाणावर होणार आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये महाधम्मध्वज महापद यात्रा निघणार आहे. ठीक 7 वाजता 8 जानेवारी 2024 रोजी श्रामणेर प्रशिक्षण केंद्रापासून आपण सर्वांनी हजारोच्या संख्येनं पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या धम्मध्वज महाधम्मध्वज महापदयात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि प्रत्येकाने आपल्या घरावर पंचरंगी धम्मध्वज त्या दिवशी लावावा.